नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. गुरुपौर्णिमा या प्रसंगी भाषण कसे करावे याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण गुरुपौर्णिमेचं तुमचं भाषण होणार लय भारी. चला तर सुरुवात करूया या भाषणाला. नमस्कार सर्व उपस्थित मान्यवर, शिक्षक वर्ग, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजच्या या पवित्र गुरुपौर्णिमे सोहळ्याला आलेल्या सर्व गुरुभक्तांनो, आज गुरुपौर्णिमा हा दिवस म्हणजे अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या गुरूंच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा मंगलमय दिवस. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मित्र हो, ही संस्कृती गुरु परंपरेची आहे, शिष्यांच्या नतमस्तक भावनेची आहे. या भूमीत ज्ञानाची देवता सरस्वती आहे आणि तिला आराधून गुरुला परमेश्वराच्या स्थानावर नेले गेले आहे. ज्या शिक्षकांनी आपल्याला फक्त पुस्तकी ज्ञानच दिलं नाही, तर जगायला शिकवलं, संघर्षाची खरी ओळख करून दिली, ज्यांनी फक्त शाब्दिक उत्तर नव्हे तर आयुष्याचं गणित तुम्हा आम्हाला समजावून सांगितलं, अशा गुरूंना आज आपलं मस्तक झुकवायचं आहे, अंतकरणापासून नम्र अभिवादन करायचं आहे. मित्र हो, गुरु म्हणजे नेमकं काय? तर गुरु म्हणजे अडखळणाऱ्या पावलांना दिशा दाखवणारा प्रकाश. गुरु म्हणजे डोळ्यात स्वप्नांची ज्योत पेटवणारा दीप आणि अश्रूतून आत्मविश्वास करणारा आधार. माझ्या जीवनात ज्या ज्या गुरूंनी मला आकार दिला, आधार दिला आणि ज्यांनी मार्गदर्शन केलं, मला घडवलं, ते शाळेतील शिक्षक, आई वडील, जीवनातील अनुभव, समाजातील मार्गदर्शक, या सर्वांचं मी या व्यासपीठावरून मनपूर्वक आभार मानतो. आणि आजच्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण सर्वांनी एक संकल्प करूया की आपण केवळ एक चांगले विद्यार्थी नव्हे, तर एक चांगला माणूस व्हायचा प्रयत्न करूया. कारण गुरुचा सच्चा शिष्य तोच जो गुरुच्या शिकवणुकीने स्वतःला घडवतो आणि समाजासाठी काहीतरी देऊन जाऊ जातो. शेवटी मी हेच म्हणेल, गुरु तुमचा हात धरतो पण चालावा लागतं तुम्हालाच. तो दाखवतो तो दिशा, पण पावलं टाकावी लागतात तुम्हालाच. गुरु शिकवतो अर्थ, पण जीवनाचा अर्थ शोधावा लागतो स्वतःलाच. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझ्या साऱ्या गुरूंना साष्टांग नमस्कार. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. जय हिंद, जय ज्ञानदेव, जय गुरुशक्ती. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.